आपल्या शरीराला आवश्यक जीवनसत्वे पुरवणाऱ्या पदार्थांची यादी जाणून घ्या. कोणत्या पदार्थांमध्ये आहेत कोणती जीवनसत्वे. नंबर एक, जीवनसत्व अ प्रतिकारशक्ती वाढवते, त्वचेचे तसेच दातांचे आरोग्य सुधारते, उत्तम आरोग्याची भावना उत्पन्न करते. पालक, गाजर, रताळे, कोबी, अंड्यातील पिवळा बलक, लोणी यातून हे आपल्या शरीराला मिळत असते. नंबर दोन, बी वन पचन आणि शरीराचे चलनवलन सुधारते, चेतासंस्थेचे काम सुरळीत चालण्यासाठी आवश्यक असते. हिरव्या पालेभाज्या, अंड्यातील पिवळा बलक, दाणे, ताजा अननस यातूनही आपल्या शरीराला मिळत असते. नंबर तीन, बी टू मनावरील ताण कमी करते, पिष्टमय पदार्थांच्या पचनासाठी मदत करते, पेशींना प्राणवायू पुरवते. इष्ट, अंड्यातील पिवळा बलक, हिरव्या पालेभाज्या, दूध यातूनही आपल्या शरीराला मिळत असते. नंबर चार, बी थ्री कोलेस्ट्रॉल कमी करते, रक्ताभिसरणातील दोष दूर करते, रक्तातील साखरेच्या प्रमाणावर नियंत्रण ठेवते. हिरव्या पालेभाज्या, दाणे, इष्ट यातूनही आपल्या शरीराला मिळत असते. नंबर पाच, बी फाईव्ह शरीराला शक्ती वाढवते, धान्ये, सोयाबीन, अंड्यातील पिवळा बलक यातून बी फाईव्ह हे जीवनसत्व आपल्या शरीराला मिळत असते. नंबर सहा, बी सिक्स प्रथिनांच्या पचनासाठी उपयुक्त, मनावरील ताण कमी करते, हार्मोन्स तयार करते. सोयाबीन, इष्ट, हिरव्या पालेभाज्या, सूर्यफुलाच्या बिया यातून ते आपल्या शरीराला मिळत असते. नंबर सात, बी ट्वेल्व पेशी निर्मितीसाठी आवश्यक असते. लाल रक्तपेशी तयार करण्यात महत्त्वाचा सहभाग या बी ट्वेल्व जीवनसत्वाचा असतो. इष्ट, दूध, दुग्धजन्य पदार्थ यातून ते आपल्या शरीराला मिळत असते. नंबर आठ, फॉलिक ॲसिड लोह पचण्यास मदत करते, शरीरातील रक्ताची पातळी कायम राखते. गर्भवती स्त्रीला याची दुप्पट गरज असते. गडद हिरव्या पालेभाज्या, इष्ट, कंदभाज्या, दूध, खजूर, संत्र्याचा रस यातून हे आपल्या शरीराला मिळत असते. नंबर नऊ, क जीवनसत्व प्रतिकारशक्ती वाढवते, अल्सर निर्मितीस विरोध करते, दातांचे व हिरड्यांचे आरोग्य सुधारते, लोह पचविण्यास मदत करते. लिंबू वर्गातील फळे, संत्री, मोसंबी, कांदा, लसूण, मिरची, हिरव्या पालेभाज्या, स्ट्रॉबेरी, कलिंगड, बटाटे आणि द्राक्षे यातून आपल्याला क जीवनसत्व मिळत असते. नंबर दहा, डी जीवनसत्व कॅल्शियम पचविण्यास मदत करते, हाडांच्या वाढीसाठी उपयुक्त, चेतासंस्थेचे काम सुरळीत चालण्यासाठी अत्यंत आवश्यक असते. स्त्रियांना दूध पाजताना अत्यंत आवश्यक असते. सूर्यप्रकाश, लोणी, दूध, अंड्यातील पिवळा बलक यातूनही आपल्या शरीराला मिळत असते. नंबर इलेवन, नंबर अकरा, रक्तात गुठळ्या होण्यास प्रतिबंध करते, रक्तप्रवाह सुरळीत ठेवते, पेशींना प्राणवायू पुरवण्यास मदत करते. लोणी, अंडी, लेट्यूस, पूर्णधान्य, दूध, पालक, सोयाबीन, सूर्यफूल, भोपळा यातून हे आपल्या शरीराला मिळत असते. बारा, एफ जीवनसत्व कोलेस्ट्रॉल कमी करते, हृदयरोगांचा प्रतिकार करते, दाणे, काजू यातून हे आपल्या शरीराला मिळत असते. नंबर तेरा, के जीवनसत्व रक्ताभिरण रक्ताभिसरणासाठी उपयुक्त, इष्ट गडद हिरव्या पालेभाज्या, सोयाबीन, सूर्यफुलाचे तेल, अंड्यातील पिवळा बलक यातून हे आपल्या शरीराला मिळत असते. तर मंडळी, ही होती आपल्या शरीराला आवश्यक असणाऱ्या जीवनसत्व पुरवणाऱ्या पदार्थांची यादी. तर मग नक्कीच या पदार्थांचं सेवन करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.